गणपतीच्या आगमनाची तयारी करण्यासाठी सर्वांनीच चौथा शनिवार आणि रविवार अशा लागून आलेल्या सुट्ट्यांचा मुहूर्त साधलाय. मुंबईतल्या प्रसिद्ध अशा दादरच्या बाजारपेठेत नेमकं काय चित्र आहे, आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
वर्षभर ज्या गणपती बाप्पाची आपण वाट बघत असतो त्याच गणपती बाप्पाला यायला अवघे काही दिवस उरलेले आहेत. आता सगळ्यात मोठं मार्केट गणपतीच्या सगळ्या खरेदीसाठी कोणतं असेल तर ते दादरचं मार्केट. दादरच्या मार्केटचं हे चित्र तुम्हाला मला दाखवावंसं वाटेल, कारण की आज या दादरच्या मार्केटमध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. दरवर्षीच गणपती यायच्या आधीचा जो शनिवार किंवा रविवार असतो त्या दिवशी मोठ्या प्रमाणात गर्दी ही या मार्केटमध्ये होते, कारण की या मार्केटमध्ये गणपतीच्या पूजेचं सगळं साहित्य मिळतं. फक्त पूजेचं साहित्य नाही तर गणपतीच्या डेकोरेशनचं जे साहित्य आहे ते देखील या ठिकाणी मिळतं. इकडे कपडा मार्केट देखील आहे, त्यामुळे नवीन कपडे काही घ्यायचे असतील तर ते देखील आपल्याला इकडे घ्यायला मिळतात. आणि महत्त्वाचं म्हणजे गणपतीचा शेला असेल, गणपतीच्या चेहऱ्यावर जे एक रंगीबेरंगी कपडा ठेवला जातो तो असेल, जे त्यांच्यावर आभूषणं बाप्पावर चढवली जातात किंवा त्या बाप्पाच्या डोक्यावर असलेली किंवा त्या डेकोरेशनमध्ये वापरण्यात आलेली घंटी असेल, असे सगळंच साहित्य हे या फुल मार्केटमध्ये असेल किंवा या दादरच्या मार्केटमध्ये मिळतं. इथे खोटी फुलं देखील मिळतात जी सजावटीसाठी आकर्षक असतात. त्याचबरोबर केळीची पानं असतील, विडे असतील, इथे मोरपीस असतील, असं सगळं साहित्य जे आहे ते या ठिकाणी मिळतं. आणि यावर्षी अगदी नवीन काही गोष्टी देखील आलेल्या आहेत, जसं की आपण बघता इथे खाली या सोनेरी रंगाच्या या ज्या झालर आहेत त्या यावर्षी नवीन आलेल्या आहेत. तर या झालर घेण्यासाठी देखील इथे लोकांची गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.